नमस्कार, मी अभिजित देशमुख, कॅमेरा पर्सन स्वप्नील शेजवलसह आज जिल्हा वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. आज जिल्हा वार्तामध्ये आपण सध्या जे मराठा आरक्षणाचं वादळ पूर्ण राज्यभरात गोंगावत आहे त्याबद्दल कल्याणमधील मराठा नेते अरविंद मोरे यांच्याशी चर्चा करणार आहोत. मराठा नेते मनोज जरांगे पाटील हे आपल्या समर्थकांसह, लाखो समर्थकांसह मुंबईच्या दिशेने रवाना झालेत. उद्यापासून मुंबईमधील आझाद मैदानामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण सुरू होणार आहे. लाखो मराठे या मुंबई मधील आझाद मैदानाच्या दिशेने आज कूच केली आहे. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात सध्या या आरक्षणाच्या मुद्द्याची चर्चा आहे. एकंदरीतच मराठ्यांच्या संघटनांनी, काही राजकीय पक्षांनी देखील याला पाठिंबा दिला आहे. मुंबईच्या दिशेने जाण्यासाठी मराठी संघटनांनी जोरदार अशी तयारी सुरू केलेली आहे. कल्याणमध्ये देखील मराठा समाजाची जी लोकसंख्या ही लक्षणीय आहे. कल्याणमधील मराठा समाजाचे जे नेते आहेत अरविंद मोरे हे आपल्या सोबत आहेत. अरविंद मोरे हे महायुतीमधील शिवसेनेचे सध्या जिल्हा प्रमुख आहेत. एकंदरीतच कल्याणमध्ये मराठा समाजाची काय तयारी आहे, ते मुंबईला किती संख्येने जाणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. मोरे साहेब, जिल्हा वार्तामध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
एकंदरीतच जरांगे पाटील आता जुन्नरवरून निघालेले आहेत. आज रात्रीपर्यंत ते मुंबईत पोहोचतील आणि उद्या त्यांचं आमरण उपोषण आझाद मैदानात सुरू होणार आहे. एकंदरीतच कल्याणमधून किती लोक जाणार आहेत आणि आपली काय तयारी असणार आहे?
मराठ्यांचा सरसेनापती मनोजजी जरांगे हे उद्यापासून आझाद मैदानमध्ये उपोषण सुरू करणार आहे. लाखो नव्हे ते करोडो मराठे मनोज जरांगे साहेबांच्या बरोबर या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीमधून शिवनेरीवरून या ठिकाणी आता निघाले, प्रस्थान करत आहेत. आणि त्यांच्याबरोबर तुम्ही बघत असाल तर लाखो गाड्या, हजारो गाड्या, त्याबरोबर हजारो पायदळ लोक सुद्धा म्हणजे मराठे त्यांच्याबरोबर चालत आहेत. त्यांना इंच इंच सरकारला सुद्धा एक एक मिनिटं, दोन दोन मिनिटं लागतात. अशा पद्धतीने ते या ठिकाणी कूच करत आहेत. ज्या पद्धतीने छत्रपतींच्या काळामध्ये पायदळ घोडदळ या पद्धतीने कूच करायचे, त्याच पद्धतीने मराठ्यांच्या राजधानीमध्ये म्हणजे मुंबईमध्ये मराठे या ठिकाणी जरांगे साहेबांच्या नेतृत्वाखाली कूच करत आहेत आणि आपले आरक्षण जे आहे ते घेतल्याशिवाय मराठे मागे हटणार नाही असा पण सर्व मराठ्यांनी केलेला आहे.
कल्याणमधून नेमकी काय तयारी आहे?
कल्याणमधून कल्याण ग्रामीण, कल्याण पूर्व, कल्याण पश्चिम या डोंबिवली या सर्व ठिकाणी मराठ्यांच्या मिटिंगा झालेल्या आहेत. सर्वप्रथम जरांगे पाटील साहेब माळशेज मार्गे कल्याणला येणार होते, पण अचानक माळशेज घाटचा प्रॉब्लेम निर्माण झाल्यानंतर त्यांनी कल्याणचा हा मार्ग जो आहे तो आता लोणावळ्या मार्गे पेण, वाशी, चेंबूर असा केलेला असल्यामुळे कल्याणमध्ये जे जबरदस्त स्वागत होणार होतं ते स्वागत मात्र कल्याणकरांना करता येणार नाही, याचं नक्कीच दुःख आम्हाला आहे. पण या ठिकाणी मराठ्यांनी जबरदस्त अशी तयारी केलेली आहे. मराठे जे ग्रामीण भागातून जे मराठे येणार आहेत त्यांना अन्नछत्र उभं करून कल्याण मार्फत भाकऱ्या, झुणका भाकर, ठेचा, पाण्याच्या बाटल्या अशा पद्धतीच्या जेवणाच्या सोयी कल्याणतर्फे करण्यात आलेल्या आहेत.
एकंदरीत किती जण जातील, किती मराठे या कल्याणहून मुंबईच्या दिशेने जाणार आहेत?
हे बघा, मराठ्यांचं आज संपूर्ण कल्याण पूर्व, कल्याण पश्चिम, डोंबिवली आणि कल्याण ग्रामीणमध्ये सुद्धा मराठ्यांचं प्राबल्य आहे. घराघरामधून मराठे मुंबईकडे कूच करणार आहेत आणि त्यामुळे कल्याण कुठेही कमी पडणार नाही. कारण कल्याणचे मराठे हे कट्टर मराठे आहेत आणि त्यांनी ठरवलंच आहे की जरांगे साहेब म्हणजे लढेंगे या मरेंगे, हम सब जरांगे असं घोषणा करतच कल्याणकरचे मराठे मुंबई आझाद मैदानाच्या ठिकाणी कूच करणार आहेत.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर मनोज जरांगे सातत्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करताना दिसत आहेत. आपण महायुतीमधील शिवसेना पक्षाचे जिल्हा प्रमुख आहात, तर तुमची काय भूमिका असणार? या जरांगेंना तुमचा पाठिंबा असणार, तुमची काय भूमिका आहे?
हे बघा, आमचे शिवसेनेचे मुख्य नेते आणि त्यावेळचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी कुणबी जे आता मराठवाड्यात दाखले मिळत आहेत त्यासाठी शिंदे समितीची स्थापना करून अनेक मराठ्यांना चांगल्या प्रकारचे कुणबी दाखले देऊन म्हणजे कमीत कमी 58 लाखच्या वरती नोंदी या कुणबी लोकांच्या त्यावेळी मिळाल्या. आता तर 2 करोड पर्यंत त्या पोहोचत आहेत. शिंदे समितीला मुदतवाढ देण्याचं काम सुद्धा गव्हर्नमेंटने केलेलं आहे. पण या ठिकाणी आता ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस साहेब हे प्रकरण हाताळत आहे तर ते प्रकरण हाताळण्यामध्ये त्यांनी मराठ्यांचं जे नेतृत्व आहे म्हणजे आता अण्णा हजारेंनी सुद्धा उपोषण केले होते, अनेक लोकांनी उपोषण केले, त्यांचे उपोषण थांबवण्याचा कधी प्रयत्न करण्यात आला नाही, पण मराठ्यांचं नेतृत्व दाबण्याचा प्रयत्न मात्र या ठिकाणी होताना दिसत आहे. आपल्याला माहिती असेल की आझाद मैदानची परवानगी घेताना सुद्धा शासनाने फार धरतोडीचा होतो या ठिकाणी धोरण आखलं. आज मराठ्यांना आझाद मैदानामध्ये परवानगी मिळाली आहे, पण आझाद मैदानाला परवानगी घेताना मराठ्यांना किती त्रास झाला याची जाणीव सुद्धा सरकारला असली पाहिजे. या ठिकाणी आता राधाकृष्ण विखे पाटलांच्या ह्याच्यामध्ये उपसमिती नेमलेली आहे. मराठ्यांना कुणबी दाखले तर मिळत आहेत, पण ज्या ठिकाणी सगळे सोयऱ्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे त्या ठिकाणी सगळे सोयऱ्याचं शिंदे साहेबांना असताना मान्य करण्यात आलं, ते मात्र अद्यापही ते धोरण जे आहे ते GR मध्ये त्याचं रूपांतर झालेलं नाहीये. त्याचबरोबर साताराचा गॅजेट असो, मुंबई गॅजेट असो आणि हैदराबादचा गॅजेट असो, या गॅजेटमध्ये मराठे कुणबीच आहेत. त्याबरोबर शाहू महाराजांनी पण सांगितलं होतं की मराठे कुणबी आहे. पंजाबराव देशमुखांनी ते विदर्भामध्ये मोठी चळवळ उभी केली आणि संपूर्ण विदर्भ हा देशमुख लोक आहेत सर्व, ते लोक सर्व कुणबी झालेले आहेत. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी त्याचवेळी मराठ्यांना ओपन सांगितलं होतं की तुम्ही या ठिकाणी ओबीसी मध्ये या आणि बाबासाहेबांची सुद्धा इच्छा होती की मराठ्यांनी ओबीसी मध्ये जावं. अशा पद्धतीचे राजकीय कोणी डावपेच न घेता मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे, हीच सर्व मराठ्यांची तळमळीची इच्छा आहे.
एकीकडे आपण पाहिलं की सध्या एक विरोधाचं वातावरण तयार झालेलं आहे, तर तुम्ही सत्ताधारी पक्षातले जिल्हा प्रमुख शिवसेनेचे म्हणून मुख्यमंत्र्यांकडे काय मागणी कराल, त्यांना काय आवाहन कराल?
माझी एक मराठा म्हणून मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आझाद मैदानमध्ये जे मनोज जरांगे साहेब आणि हजारो लाखो मराठा युवक जे उपोषण करणार आहेत, आंदोलन करणार आहे, या आंदोलनाची लक्षात घेऊन, तीव्रता लक्षात घेऊन मुंबईमध्ये, कल्याणमध्ये, ठाण्यामध्ये गणपती उत्सव फार मोठ्या स्वरूपात साजरा केला जातो. या ठिकाणी अनेक गणराय भक्त मुंबईकडे कूच करतात. महाराष्ट्रातून नव्हे तर देशभरातून मुंबईला गणेश भक्त येतात. लालबागचा राजा तर म्हणजे आता जे मराठे येतील ते लालबागचा राजा दर्शन पण घ्यायला जातील. मुंबई ह्या ठिकाणी चॉकअप होऊ शकते. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः आझाद मैदानमध्ये जाऊन मनोज जरांगेची भेट घेऊन त्या ठिकाणी चर्चा करून मराठ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा, अशी माझी इच्छा आहे.
एकंदरीतच आपल्यासोबत आता शिवसेनेचे जिल्हा प्रमुख होते, त्यांनी सरळ सरळ अशी मागणी केली आहे की सरकारने कोणतेही राजकीय डावपेच खेळू नये, या आंदोलनाची तीव्रता लक्षात घ्यावी, मराठ्यांची मागणी लक्षात घ्यावी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः आझाद मैदानात जाऊन जरांगे पाटील यांची भेट घेऊन हा मुद्दा सोडवावा.